मानाची पहिली कुस्ती लागते. शिवांश सकोंडे आला आसुगावचा आणि शिंदे गोरापान देखना सोनचाफ्याचा फुल आहे, पण लंगोट कुठे गेला शिंदे तुझा आज? हा कुस्ती लागली. शिंदे कुठल्या गावचा? गाव सांगा ना शिंदेच. आता त्याचे पालक म्हणायचे आमच्या मुलग्याचं नाव, गावाचं नाव नाही पुकारलं तुम्ही. आसू तर वा वा वा, दोन आसूचे वाघ आलेले. शिवम ननवरे हात वरती. सोमंतळी, फलटण सोमंतळी. गावडे गावचा आसूचा, बरोबर का? ठीक आहे, लावा. परवा भिगवणला आवाज दिला, याच्यासाठी दिला होता. महारुद्र हात वर कर. महारुद्र जाता कोसीचा कानात बाळी बिळी घालून आलाय, गळ्यात कंडा घालून आलाय. काढून यायचं, उद्या काढायचा तो. वा वा, श्रीकृष्ण आला, गोखळीचा श्रीकृष्ण. अमोल खंबाळे हंडेवाडी तालीम सांगलीचे आलेले उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान ते मालुसरे तांदळवाडी बारामतीचा. वा वा वा. निकाम पैलवान कुठल्या गावचा? मेखळी. लावून घ्या आज साहेब कुस्ती. चला जाहिरात वरल्या पैलवानला विनंती, 34 नंबर पासून सगळे खाली लवकर चला. शिंदे पैलवान कुठला? कार्तिक तानाजी शिंदे भुजबळ. Hello hello hello,
खाली बसणे तर पुढे जा.
चला समर्थ बाबा ढवळेवाडी अंगद बुधावली भवानी नगर शिवराज गाडगे असो सर्वत्र दळवी असो, चला लवकर. उदमायवाडी हात वरती, गळ्यात खंडा बिंडा हाफ पॅन्ट घालून संसर ही पाळण्यावाल्याची पोरं दिसतात बरं का. तिकडं तिकडं कमिटीकडे जायचं. पूर्वीला जोड्या जोड्या करून तिकडून पंच सोडतायत, नोंद घ्या. महात पैलवान शेख पैलवान तिथून जोड्या जोड्या करून सोडणार आहेत. मापात लावायची त्याची. गावचा येतो पवार आहे पवार, काळ्या शर्टाचा पोरगा आला बघा कुस्ती करायला. लहान कुस्त्या चालू झालेल्या आहेत.
जाहिरात वरले पैलवान चला आता 34 पासून खाली सगळे लवकर चला. कृष्णा डोंबाळ्याला आसुगावचा. एक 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 मिनिट, एक लावा त्याची कुस्ती. शिवा ननवरे हातवरती कर सोमंतरी. निकाम पैलवान मेकळीचा.
फाजील शेख आसू.
हातवर का.
मधने निरगुडी.
प्रेक्षक मंडळी बसून घ्या, जागा पकडा. आत्ताच जागा आहे बसण्यासाठी, सुंदर नियोजन आहे कुस्ती मैदानचं. मैदान फार मोठं तयार केलेलं आहे. अनेक वर्षाची परंपरा आहे. ही जपण्याचं जोपासण्याचं काम श्री काळभैरवनाथ यात्रा कमिटी करून राहिलेली. एका वेळेला 7-8 कुस्त्या चालतील एवढा मोठा आखाडा आसुगावचा. पंचाचा निर्णय. लावा लावा. <laughs> छोटी छोटी मुलं आहेत. शिवराज गाडगे आला का? तिकडं हा मारली तिकडं कमिटीकडे जावा ना मग. आसो हातावरती कर. आसूचा पैलवान आलेला.
एकच नंबर पाहिला आहे म्हणलं.
गावडे. चला जाहिरात वरले पैलवान चला आता. शिवराज गाडगे असो आला का पहिला पुकार. सर्वज्ञ दळवी पुणे असो पहिला पुकार. समर्थ पवार ढवळेवाडी, अंगद बुदावले भवानी नगर. वरल्या पैलवानला पुकार दिलेला आहे. सगळ्यांनी लवकर या, पूर्वेला थांबा. तिकडे लकोटकोटला धरून थांबू नका. गोकळीचा पैलवान इकडे विजय झालेला. सालाबाद प्रमाणे याही वर्षी एक सुंदर मैदानचं आयोजन नियोजन केलेलं आहे आणि कुस्त्याही तशा जाहिरातला घेतलेल्या आहे. बघण्यासारख्या कुस्त्या घेतलेल्या आहेत, नोंद घ्या.
कुस्ती पोस्टरवरली आली, नोंद घ्या सगळ्यांनी. 59 नंबरची कुस्ती आली. समर्थ पवार ढवळेवाडी हात वरती कर समर्थ. अंगद बुदावले भवानीनगर. बघण्यासारखी कुस्ती ती, नोंद घ्या सगळ्यांनी. चला पोस्टरवरले पैलवान 5-5 6-6 कुस्त्या लावायच्या. आपल्याला हे मैदान वेळेत संपवायचंय, नोंद घ्या. पवार आसुदा हात वरती. पवार गोरा पान देखना सोन चाप्याचं फुल आहे ते. आणि हा शिंदे आला बारामतीचा, हम भी कुछ कम नाही म्हणून एक पाऊल पुढे टाकलंय शिंदे यांना. अधिराज पवार हात वरती कर. गोकळी याकूब शेख आसू जाहिरात कुस्ती करी. नंबर सांगा मामा, नंबर नंबर 50 नंबर 50 50 याकूब शेख आणि अविराज पवार गोकळी, बरोबर आहे. इथं 50 आहे, चला इथं पण आहे 58. अधिराज पवार आणि नाही नाही ती नाही. आणि इकडं पवार काय झालं, विजय मिळवला. या गावचा सुपुत्र विजय झालेला आहे. एक सोन चाप्याचं फुल विजय झालेला. जाहिरातवरल्या कुस्त्या सुरुवात झालेल्या आहे. 50 नंबरची कुस्ती लागली. 3 कुस्त्या चाललेल्या आहेत. सनी गोरवे असो आणि शुभम मसुगडे नातेपुते इतरा लोक, शंभू गोपने सोमंतळी, महेश नलवडे नलवडे उठायचं लवकर, तयारी करायची, थांबायचं नाही. 46 नंबर निजाम मेटकरी असो हात वरती कर. प्रणव मधने उत्तर. वा वा वा, फार चांगली कुस्ती. हो बुदावले विजय झाला. अंगद बुदावले भवानीनगर. शिवराज गाडगे हात वरती कर असो. सर्वज्ञ दळवी नाहीये. मोकळी लावून गेला. स्वप्नील बोडरे यांच्याकडून अंगदला 50 रुपये. शिवराज गाडगे हात वरती.
आबी थोरात.
हात वर करा.
उद्घाटन कुस्ती आहे बरं काही.
एक मिनिट, एक मिनिट, बुदावले. आणि सर्वज्ञ आहे का? सर्वज्ञ दळवी हात वरती कर. कुठं सराव करतो? शिवशंभो कुस्ती संकुल, वडगाव, पुणे. वा वा, लोहगाव करतो, वडगाव का?
निजाम मिटकरी 100 रुपये इनाम आलेले, घेऊन जावा निजाम मिटकरी.
धनाजी बोडरे यांच्याकडून 100 बुदावलेला.
शफीभाई मेटकरी यांनी 100 रुपये इनाम दिलेला आहे.
सांगितलं, सांगितलं. नंबर सांगा आपण. 53 नंबर. गोरख भोई असो, हात वरती कर गोरख. समर्थ किर्दक जाचक वस्ती लावून घ्या. बाळासाहेब कदम पंच म्हणून लाभलेले आहेत समोर. सादिक महात्वाचा पंच आहे, शंकर माने पंच आहे, दादा शेडगे पंच आहे, आनंदराव माने पाटील पंच आहे, बाबू भुजबळ एक उनका जमाना था. पृथ्वीराज पाटील हात वरती कर. कुठल्या गावचा? पाटणकर आसूचा. काय झोप झाली नाही पाटणकर? विलास गायकवाड गोकळीचा. पाटणकर कुस्ती करायची. कुस्त्याला येताना दोन हातपाय धुवून यायचं पाटणकर. झोप काय डोळ्यावरची गेली नाही, पालकांनी आणलं उठून, चल बाबा कुस्ती आहेत गावच्या. पाटणकर लढतोय, पाटणकर लढतोय पलीकडे. कुस्ती करायची. कुस्ती बघा, 1 2 3 पलीकडं.
बुधावले पैलवानांना हनुमंत बोडरे यांनी 100 रुपये इनाम दिलेला आहे.
वा वा वा,
आबा बोडरे यांनी.
गोकळी म्हणतात गोकळी. गोकळीचा पैलवान विजय झाला. गावडे वस्तादचा पट्टा.
बाबू साबळे आणि राजवीर शिंदे यांनी 500 रुपये इनाम दिलेला आहे.
महादेव भुजबळ हात वरती.
राजू
महादेव, महादेव कोण आहे? हात वरती करा. आसोचा पैलवान आणि संस्कार गोला पुद्दट हात वरती कर.
शिवराज पैलवान यांना.
शिवराज घाडगेला 500 रुपयाचं बक्षीस. पंच फिरते राहा. शिवराज, शिवराज आहे शिवराज. वा वा, शेर शिवराज विजय झाला. या गावचा आहे बर का, प्रेक्षणीय विजय मिळवला.
शिवराज पैलवान यांना नितीन शेडगे पाटील यांच्याकडून 100 रुपये इनाम आलेला आहे.
इक्बाल माते यांच्याकडून 100 रुपये इनाम आलेला आहे.
शिवराज आहे शिवराज. अरे वा वा, मानाचं शिल्ड, मानाची ट्रॉफी.
राजीव मोटर्स यांच्याकडून 100 रुपये इनाम आलेला आहे.
कायमात आठवण करून देणार ही ट्रॉफी, मानाची ट्रॉफी.
विकास साबळे यांच्याकडून 100 रुपये इनाम आलेला आहे.
वडील खुश, भाऊ खुश, आजोबा सगळे खुश करून टाकले शिवराज.
रणजित गाडगे सर यांच्याकडून शिवराज पहलवानांना 100 रुपये इनाम आलेला आहे. पैलवान सादिक माते यांच्याकडून 100 रुपये इनाम आलेला आहे. अण्णादादा यांच्याकडून 100 रुपये इनाम आलेला आहे. सुनील गाडगे यांच्याकडून 500 रुपये इनाम आलेला आहे. इनाम घेऊन जावा. श्रीकांत शेडगे आणि दुसरं कोण? दुसरं कोण आहे? हनुमंत खारतोडे यांच्याकडून 100 रुपये इनाम आलेला आहे. प्रमोदांना जांभरे यांच्याकडून 100 रुपये इनाम आलेला आहे. पैसे नाही, पैसे खाली पडतात.
अरे बाळा शिवराज, शिवराज, ए शिवराज, अरे जायचंच नाही तर बक्षीस घेऊन.
पैलवान राहुल पवार यांच्याकडून 100 रुपये इनाम आलेला आहे. डॉक्टर रवी बापकर आणि रघुअप्पा माने यांच्याकडून 100-100 रुपये इनाम आलेला आहे.
लावून घ्या, 5 6 6 कुस्त्या लावून घ्या, चला लवकर.
निजाम मेटकर यांच्याकडून 200 रुपये इनाम आलेला आहे.
कमिटीला बोला, कमिटीला, कमिटीला बोला ना.
निजाम मेटकर यांना 200 रुपये डॉक्टर रवींद्र बापकर आणि रघुअप्पा माने यांच्याकडून 200 रुपये इनाम आलेला आहे.
नंबर आहे का वसंत? नंबर घे. विराज गायकवाड गोकळे आसुदा पहिला लावून घ्या. सायरा खंबाळे आला का? राजवीर जांभरे, प्रतीक चव्हाण बागेवाडी, ब्रह्मा निंबाळकर राजाळे, ओम पवार बारामती, सोन्या वाघमोडे, स्वराज जगदाळे बारामती, बागेवाडी.
शिवराज शिवराज गाडगे यांना महादेव दत्तात्रय सकोंडे सरपंच यांच्याकडून चषक भेट दिलेले आहे.
जाहिरातवरल्या कुस्त्यात लागणार, बाहेर फिरून लावणे जाणार नाही कुस्ती कोणाची. नंबर सांगा, नंबर वसा. 52 नंबर कुस्ती आली. भोला भोई हात वरती कर, भोला भोला पंजाबी या गावचा. आणि शौर्य लोंढे उद्धट हात वरती का. अरे इथं समर्थ किरदार लावून गेला.
30 नंबर पासून खाली चला लवकर.
पहलवान महादेव भुजबळ यांना चषक महादेव दत्तात्रय सकोने यांच्याकडून चषक देण्यात आलेला आहे.
48 नंबरची कुस्ती आली, बघण्यासारखी कुस्ती. श्रेयश खराडे असो हात वरती कर श्रेयश. बाळासाहेब साबळे असाचा आवडता पट्टा. समर्थ पवार गोकळी हात वरती कर. गोरापान देखना पैलवान, कानाचा फुगा झालेला, थोड्या दिवसात चांगलं नाव केलेलं आहे त्या पैलवान. समर्थ पवारची कुस्ती लागली. श्रेय खंडाळे खराडे बरोबर असू.
भुजबळ पहलवान यास प्रमोदांना जांभरे यांच्याकडून 100 रुपये इनाम आलेलं आहे. भुजबळ पहलवान.
तुम्ही सांगा ना तसं मला नाव हे खरं सांगायचं रे. प्रतीक जाधव, पुणे, शिवशंभो तालीम, वडगाव, लोहगाव जवळचं वडगाव शिंदे, त्या गावचा का कात्रज वडगावचा. पुणे जिल्हा तालीम संघाचे संचालक आहे त्याचे वडील, नोंद घ्या. आणि त्यांचा चिरंजीव लढतोय आज. पुण्यातून पोर आलेली तिथं आसूच्या मैदानाला कुस्त्या करायला. बसून घ्या जरा मामा, फिरते राहा पंच, फिरते राहा तुम्ही पंच, फिरते राहा. साबळे पैलवान उपस्थित झालेला. बाळासाहेब साबळे असताचे चिरंजीव इथं आलेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.